काँग्रेसच्या अट्टहासामुळेच युती फिसकटली असा आरोप राजेंद्र गायकवाड यांनी केला आहे. यवतमाळ नगर परिषद निवडणुकीतील शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाच्या पराभवानंतर अंतर्गत वाद उफाळून आला असून जिल्हा संपर्क प्रमुख राजेंद्र गायकवाड यांनी काँग्रेसवर जोरदार निशाणा साधला आहे. शनिवारी आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना गायकवाड म्हणाले की काँग्रेस आमदारांचा आवाजावी अट्टहास आणि जागा वाटपातील वादामुळेच महाविकास आघाडीची युती होऊ शकली नाही. निवडणुकीत खासदार गट आणि संतोष ढवळे गटात सुरू असलेल्या आरोप प्रत्यारोपाच्या पार्श्वभूमीवर गायकवाड यांनी स्पष्ट केले की काँग्रेस नेत्यांनी लवचिकता न दाखविल्याने युतीची चर्चा फिसकटली. यावेळी त्यांनी संतोष ढवळे आणि काँग्रेस नेत्यांच्या कार्यपद्धतीवर टीका करत पक्षविरोधी कामाबाबतही नाराजी व्यक्त केली. या पराभवाचे खापर त्यांनी थेट काँग्रेसच्या माथ्यावर फोडले आहे. पाहूया पत्रकार परिषदेत राजेंद्र गायकवाड काय म्हणाले.
जी आयोजित केली आहे, ही निवडणुकीमध्ये जे झालं त्या घडामोडी झाल्या आणि आता नंतरही चालू असल्याचं दिसतं, त्या संदर्भात ही आयोजित केलेली आहे. शिवसेना या पक्षाला <clears throat> या निवडणुकीमध्ये यश मिळालं नाही, परंतु जर महाराष्ट्राची जर तुलना केली तर जिल्ह्यामध्ये म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रात शिवसेनेचे नऊ नगराध्यक्ष निवडून आले. त्यामध्ये दोन आपल्या जिल्ह्यातले, एक ढाणकीचा आणि एक दिग्रसचा. यवतमाळमध्ये आपल्याला अपेक्षित यश मिळालं नाही. त्याचीच कारणमीमांसा जराशी करायची आहे की ऐन निवडणुकीच्या तोंडावर जेव्हा पक्षाने ठरवलं की आपल्याला आता युती होणार नाही आणि युतीमध्ये आपल्याला करायचं नाही, कारण काँग्रेस पक्षाची तशी इच्छा नाही. मग युती तुटल्यानंतर शिवसेनेचे विधानसभा प्रमुख संतोष ढवळे यांनी गद्दारी केली. आम्हाला आता जेव्हा सर्व झाल्यावर माहिती आम्ही जेव्हा काढतोय तसं ते त्यांच्या तीन मिटिंग विद्यमान काँग्रेसच्या आमदारासोबत पहिलेच झालेल्या होत्या, ज्या आमच्या माघारी घेण्यात आल्या आणि त्याचे उद्देश त्यांचे वेगळे होते. तर त्यांचा एक प्रभाग आठसाठी फार मोठा आग्रह होता, जिथे आमचे जिल्हा सचिव तुषार देशमुख यांनी काम केलेलं होतं आणि त्यांना त्यांच्या आईंना तिथे तिकीट पक्षाने देण्याचं ठरवलं होतं. तर त्यांचा अट्टहास होता की आठची जागा मलाच मिळावी, नाहीतर मी पक्षाचे सर्व विड्रॉल करीन आणि ते विड्रॉल केल्यानंतर मग मी काँग्रेसकडून लढील वगैरे. मग ते आम्ही त्याला समजवण्याचा प्रयत्न केला. आपल्या सर्वांना गोष्टी माहीत आहे बाकीच्या की त्यांनी काँग्रेसचा प्रचार केला आणि त्याची मग नाईलाजाने तक्रार करावी लागली. पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांनी त्यांची पक्षातून हकालपट्टी केली आहे. हे हकालपट्टी झाल्यावरही त्यांचं बेताल वक्तव्य करणं चालूच आहे.
माझ्या विरोधात, पक्षाच्या विरोधात, खासदारांच्या विरोधात ते सतत बेताल वक्तव्य करत आहे आणि हे करत असताना ते स्वतः अजूनही शिवसैनिक असल्याचा आव आणत आहे. पण मी तुम्हाला नम्रपणे सांगू इच्छितो मी तुम्हाला नम्रपणे सांगू इच्छितो की शिवसेनेतून त्यांची हकालपट्टी झाली आहे आणि त्यांच्या समोर सोबत जे काही शिवसैनिक गेले आहेत ते सुद्धा आता काँग्रेसवासी झाले आहे किंवा त्यांनी जे मित्र मित्रमंडळ अठरा तारखेला स्थापन केलं, संतोष ढवळे मित्रमंडळ, त्यांचे जिल्हाध्यक्ष त्यांनी नागरगोजे केलेले आहेत, त्या सर्वांच्या सोबत ते लोक आहेत. कारण काही पेपरला उल्लेख येतो की शिवसैनिक हजर होते त्यांच्यासोबत म्हणून, तर ते शिवसैनिक हे नम्रपणे सांगू इच्छितो, ते कोणीही त्याच्यातले त्याच्यासोबत असणारे हे शिवसेनेचे लोक असूच शकत नाही, ते शिवसेनेचे लोक राहिलेले नाहीत. त्यानंतर शिवसेनेमध्ये शिवसेना एक शिवसेना पक्षाची इमानदार जे लोक राहील त्यांना थारा दिला जाईल. तशा गद्दारांना, संतोष ढवळे आणि त्याच्या समर्थकाच्या गद्दारांना शिवसेनेमध्ये थारा नाही म्हणजे नाही. हे हकालपट्टीनंतर जाहीर झालं. आता आम्ही इथल्या पातळीवर आम्ही सर्व हे केलेलं आहे. आता हे करत असताना एक व्हिडिओ पाहिला मी त्याचा, त्या व्हिडिओमध्ये त्यांनी सांगितलं की बावीस सीटा मिळाल्या, पत्रकार परिषद झाली वगैरे वगैरे ज्या गोष्टी सांगितल्या. मी ह्या तुमच्यासमोर हा एक कागद आणलेला आहे. हा कीर्ती गांधी यांच्याकडे आम्ही बसलो त्यावेळचा हा कागद आहे. याच्यामधले त्यांनी मान्य केलेल्या सीटा किती आहे, तर चौदा सीट त्यांनी मान्य केलेल्या होत्या, चौदा या सीट. परंतु ह्या चौदा सीट त्यांनी मान्य कोणत्या केल्या होत्या, याच्यातल्या पाच सीट आम्हाला त्या नको होत्या. कॅटेगरी असते ना अ ब, अ ब मधली त्यांनी ब म्हटलं, पण आम्हाला अ मधल्या पाहिजे होत्या, कुठे ब मधल्या पाहिजे होत्या, ते न करता त्यांनी पाच सीटचा तिढा हा कायम राहिला शेवटपर्यंत. पाच सीटचा तिढा कायम राहिल्यानंतर तिथे पाच सीट चा तिढा आपण नंतर सोडून घेऊ असं काँग्रेसचे माजी आमदार कीर्तिबाबू गांधी यांनी सांगितलं. संजय देशमुख त्या पत्रकार त्या मीटिंगला हजर होते, काँग्रेसचे आमदार मांगुळकर हजर होते. त्यांच्या समोर सोबत बसल्यानंतर आपण ते नंतर सोडून घेऊ, पहिले युती झाली म्हणून डिक्लेअर करून टाकू असं त्यांनी सांगितलं. युती डिक्लेअर करून टाकू हे सांगितल्यानंतर पाच सीट ब नंतर बसून ठरवू असं बोलले. पण मी मी त्या त्या पत्रकार परिषदेला हजर होतो. मी सांगितलं की जोपर्यंत तिढा सुटत नाही मी त्या पत्र मी तुमच्यासोबत राहणार नाही. आणि नंतर संध्याकाळीच पत्रकार परिषद झाल्यानंतर त्यांनी त्यांच्या सीट जाहीर करून टाकल्या होत्या. कारण त्या त्या वार्डामध्ये गेल्यावर माहीत पडतं, त्या वार्डाचे रिपोर्ट आले की बुवा त्यांनी तर जाहीर करून टाकल्या सीट सर्व हे करायच्या. मग त्यानंतर आम्ही <clears throat> पण हे सर्व अंदेशा मला होता. मी एक क्लिप जी आमदारची माझी क्लिप आहे मी निवडणुकीमध्ये माझ्या कार्यकर्त्यांनी व्हायरल केली होती, ती क्लिप मी आता पुनश्च तुमच्या सर्वांना पुनश्च देत आहे की काँग्रेसच्या आमदाराचं म्हणणं काय होतं माझ्यासोबत वार्तालाप करताना आणि त्यांची इच्छा काय होती. हे सुरुवातीचे पहिल्या पहिलं बोलणं आहे आमचं. त्यांनी त्यांचे काँग त्यांचे काँग्रेसचे नगराध्यक्ष आपले शहर अध्यक्ष आहे बबलू देशमुख, मी त्यांना बाळासाहेबांना म्हटलं होतं की मांगुळकरांना की आपण आता व वेळ झालेली आहे, आरक्षण घोषित झालं, आपण तात्काळ बसलं पाहिजे. तर म्हणे सर्वप्रथम एक काम करा ना म्हणे की बबलू देशमुख आमचे शहर अध्यक्ष आहे, त्यांच्यासोबत बसून तुम्ही ते चर्चा करून घ्या आणि आपण काय करायचं ते ठरवू. मग त्यांच्याकडे गेल्यानंतर मी सांगितलं की बा बोला म्हटलं बबलू काय विषय आहे, तर माझा प्रस्ताव, तुमचा प्रस्ताव काय? म्हटलं नगराध्यक्ष आमचा होता, नगराध्यक्ष आम्ही लढवणार आणि तीस तीस केलं पाहिजे, पण तुला तर काही कमी जास्त करता येईल, त्या अठ्ठावन्न सीट आहे इथे. असं झाल्यानंतर मला बबलू देशमुख यांनी बाळासाहेबांशी बोलून घ्या, नगराध्यक्षाचा विषय मला चर्चा करता येणार नाही. म्हटलं तेच ठरवणार नाही पहिले तर मग कसं काय आपण समोर बोलणी समोर जाऊ. मग त्यांनी म्हटलं बाळासाहेब बोलून घ्या. मग मी बाळासाहेबांशी बोललो. बाळासाहेबांनी आमच्या अस्तित्वावर प्रश्न उपस्थित केला की राजाभाऊ तुमची आता तालुक्यात संघटना आहे का? म्हटलं आहे शिल्लक. एकतर म्हणे की पक्षाला काँग्रेस म्हणजे आमचं नगराध्यक्षाचं लढवणं फिक्स आहे आणि काँग्रेस कार्यकर्त्यांची इच्छा आहे म्हणे की आम्हाला युती करायची नाही, आपण स्वतंत्र लढलं पाहिजे, कार्यकर्त्यांची इच्छा आहे. हे त्या संभाषणामध्ये आहे. आणि त्यानंतर सर्वात शेवटी हे बोल म्हटलं मग बाळासाहेब कसं नगराध्यक्ष लढवणं तर आम्ही आमचा नगराध्यक्ष आम्ही त्यावर लढवण्यावर ठाम आहे, तर ठीक आहे लढून घेऊ म्हणे दोघंही. ह्या वार्तालाप आहे त्याच्यामध्ये, हे मी तुम्हाला पुन्हा पाठवतो ही क्लिप, ते मग तुम्हाला ऐकल्यावर लक्षात येईल. हे सर्व घडामोडी झाल्या, पण त्या घडामोडीच्या हे घडामोड त्यावेळची सुरुवातीची. मग आम्ही विद्यमान आमचे खासदारांना सांगितलं की बाबा हे तर असे बोलून राहिले, यांना युतीच नाही करायची. नाही नाही असं कसं करता येईल म्हणे, आपण मी कीर्ती गांधीशी विजयबाबूशी बोलतो आणि आपण बोलतो, तुम्ही कीर्ती गांधीकडे जा. कीर्ती गांधीकडे गेल्यानंतर, कीर्तीबाबू गांधी यांच्याकडे गेल्यानंतर आम्ही पुनश्च बसलो. त्यावेळेला बसल्यानंतर पुनश्च ह्या वाटाघाटी चालू झाल्या, किती कशा काय. तर सुरुवातीला मी जिल्हा संपर्क प्रमुख या नात्याने मी जिल्हा प्रमुख किशोर इंगळे, विधानसभा प्रमुख ढवळे आणि तीन शहर प्रमुख आमच्याकडे तीन शहर प्रमुखांना तिथे पाठवलं होतं. त्यानंतर ते चौदाचा आकडा घेऊन आले आणि चौदाचा आकडा घेऊन आले तर त्याच्यातल्या ज्या पाच पाहिजे होत्या आम्हाला त्या पाच, ते कारण विद्यमान आमचे आठ आमदार आठ खासदार आपलं नगरसेवक होते विद्यमान. मग अशा वेळेला त्या जागेवरच्या सीटा तर तुम्ही जेव्हा तुम्ही आम्हाला सांगता की आमच्या बारा सीटच्या जागेवर तुम्ही बोलायचं नाही, मग तुम्ही आमच्या आठ जागेवर बोललं नाही पाहिजे. पण एकंदरीत त्यांची वागणूक सर्व अशी होती की तिथे बोलणं वेगळं, बैठकीतून बाहेर निघाल्यानंतर आमच्या शहराध्यक्षासोबत बोलणं की नाही बुवा युतीच नको असं बोलण्याची भाषा असल्यानंतर तिथे आता आपण पक्षाला फसवायचं का हा प्रश्न मला पडला की अशी युती मान्य करायची का. म्हणजे सर्व परिस्थितीचा सारासार विचार झाला, खासदारांकडे बसलो, खासदारांचं शेवटपर्यंत खासदार आग्रही होते की युतीच्या बाजूने आग्रही होते, परंतु यांची अट्टहास विद्यमान काँग्रेसचे आमदार बाळासाहेब मांगुळकरांचा अट्टहास होता की आपल्याला युती करायची नाही आणि त्यांनी सर्व सीट आपल्या सर्व घोषित करून टाकल्या होत्या. कारण एक नंबरची सीट आम्ही मागितली होती एक नंबरमध्ये.